बिगिनर मेकअप आर्टिस्ट बेसिकली काय चुका करतात आणि त्यामुळे तुमचा लूक कसा खराब होतो? तर सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे स्किन प्रेपिंग. स्किन प्रेपिंगसाठी तुम्ही जर प्रॉपरली CTM नाही केलं आणि डायरेक्टली जर तुम्ही फाउंडेशन अप्लाय केलं तर त्याची लॉन्जिव्हिटी पण बिघडू शकते आणि त्याचं जे टेक्स्चर आहे ते पण खराब होऊ शकतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट ती आहे ती म्हणजे फाउंडेशन चुकीचं सिलेक्शन करणं. जर फाउंडेशन चुकलं तुमचं तर फाउंडेशनमुळे तुमचा मेकअप केकी आणि डार्क टोन चेंज होऊ शकतो आणि मे बी तुम्हाला कॉम्प्लेक्शन लक्षात न आल्यामुळं पण तो बिघडू शकतो. तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही ब्लेंडिंग नीट न करणं. ब्लेंडिंग म्हणजे काय, तर तुमचं जे ब्लेंडिंग आहे तुमच्या फाउंडेशनच्या टेक्स्चरप्रमाणे तुमचं ब्लेंडिंग व्यवस्थित व्हायला पाहिजे. अदरवाईज अगेन मी म्हणेल की तो केकी पॅची दिसू शकतो. चौथी गोष्ट जी आहे की पावडरचा अतिवापर. मेकअप ऑइली दिसेल किंवा खराब होईल आणि लवकर सेट करावा या भीतीमुळं पण मुली खूप जास्त पावडर वापरतात. ती अवॉइड करा, जेवढी आवश्यक आहे तेवढीच वापरा. आणि पाचवी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयब्रोकडे दुर्लक्ष करणं. सगळा मेकअप केल्यानंतर जर तुम्ही आयब्रो डिफाईन केला नाहीत तर तुमचा मेकअप पूर्ण असा ब्लंट दिसू शकतो, म्हणून आयब्रोला नक्की डिफाईन करा. आणि ह्या आहेत आपल्या 5 महत्त्वाच्या मिस्टेक आणि त्याचे सोपे उपाय मी तुम्हाला सांगितले आहेत. अशाच आणखीन काही टिप्स ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.